जत तालुक्यातील उमदी येथे आज 15 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर 1 उमदी या ठिकाणी 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने शासनाच्या आदेशानुसार हा कार्यक्रम करण्यात आला. यावेळी उमदी गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री दुंदाप्पा तेली यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उमदी ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सभासद, सर्व वर्गाचे पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेमध्ये ध्वजारोहण कार्यक्रम झाल्यानंतर संपूर्ण शहरामध्ये प्रभात फेरी काढून लोकजागृती करण्यात आली. त्यानंतर शाळेमध्ये विविध गुणदर्शन, देशभक्तीपर नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. शेवटी सर्वांना गोड खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री सुरेंद्र सोनवणे, प्रकाश होनमुखे, नवनाथ सातपुते यांनी केले. शेवटी शाळेचे मुख्याध्यापक श्री शिंदे यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली.